प्रभाग क्रमांक नऊ मध्ये भाजपचा प्रचार जोमात, प्रचार फेरीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, लाडक्या बहिणींची लक्षणीय उपस्थिती. काम करणाऱ्यालाच मतदान करा, बाहेरच्या वार्डातील उमेदवार नको, महावीर ढक्का यांचं आवाहन. आमचे चारही उमेदवार विजयी होणार, महावीर ढक्का यांचा ठाम दावा. Jalna महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये भाजपच्या उमेदवारांनी प्रचारात स्पष्ट आघाडी घेतली असून विरोधकांवर दबाव निर्माण केला आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधून महावीर ढक्का, विक्रांत ढक्का, संध्या डेठे आणि मंगल गरदास या भाजपच्या चारही उमेदवारांनी संयुक्तपणे भव्य प्रचार फेरी काढली. या प्रचार फेरीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं चित्र पाहायला मिळालं. घराघरातून, चौका चौकातून नागरिकांनी उमेदवाराचे स्वागत करत भाजपाला पाठिंबा दर्शवला. विशेष म्हणजे या प्रचार फेरीत लाडक्या बहिणी यांची संख्या लक्षणीय होती. महिलांचा मोठा सहभाग आणि वाढता पाठिंबा पाहून विरोधकांचे धाबे दणाणल्याची चर्चा राजकीय वर्तुळातून रंगली आहे. यावेळी बोलताना भाजपचे ज्येष्ठ नेते व उमेदवार महावीर ढक्का यांनी मतदारांना थेट आणि ठाम आवाहन केलं. काम करणाऱ्यालाच मतदान करा, तुमच्या प्रभागात काम करणारा तुमच्यातील उमेदवार निवडा, बाहेरच्या वार्डातील उमेदवाराला मतदान करू नका, असं स्पष्ट शब्दात त्यांनी मतदारांना सांगितलं. विरोधकांवर टीका करताना महावीर ढक्का म्हणाले की विरोधक फक्त सिंह गर्जना करत आहेत, पण सिंह कोण आणि गर्जना कोणाची हे जनता चांगलेच ओळखते. आपल्या चारही उमेदवाराच्या विजयाबाबत त्यांनी ठाम विश्वास व्यक्त करत प्रभाग क्रमांक नऊ मधून आमचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा दावा केला. एकूणच प्रभाग क्रमांक नऊ मध्ये भाजपच्या प्रचाराने वेग घेतला असून नागरिकांचा वाढता पाठिंबा आणि महिलांचा मोठा सहभाग पाहता भाजपचे पारडे जड असल्याचं चित्र सध्या स्पष्टपणे दिसून येत आहे. आगामी मतदानात याचा काय परिणाम होतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
महावीरजी, आज तुम्ही प्रचारात आघाडी घेतलेली आहे, काय म्हणणार?
बघा, प्रभाग क्रमांक नऊचे आम्ही चारही उमेदवार तुम्ही बघू शकतात. हे जे लोक आलेले हे फक्त प्रभाग क्रमांकचे नऊचे मतदान आहे आणि माझे सगळे हे सपोर्टर आहे. तुम्हाला एक सांगतो, तुम्ही माझ्या वार्डमध्ये जे रोज रॅल्या निघा लागले त्यांच्यात लोकांचा आम्हाला का परिस्थिती आहे आणि त्या विरोधवाल्याला का परिस्थिती आहे, तुम्हाला स्वतः बाईकमध्ये कळलं असन. मी प्रभाग क्रमांक नऊच्या जनतेला हे इच्छित सांगितलं इच्छितो की काम करणाऱ्या माणसाला मतदान करा, बाहेरचे वार्डचे माणसाला मतदान करू नका. आणि हे जे लोक आलेले हे त्याने बघून बघावं की महावीर ढक्काच्या पॅनलला किती लोकांचं सहकार्य आहे.
रॅलीला प्रचंड असा प्रतिसाद दिसतो.
रॅली तुम्हीच बघा ना सर, आता क- प्रचंड आहे का कमी आहे का आमच्यापेक्षा त्यांची जे- काल जे घो- वार्डमध्ये हिंडत होते त्यांनी सिंह गर्जना केलेली आहे. मी सिंह कोण आहे आणि गर्जना कोण आहे हे तुम्ही स्वतः बघा अरे करा. मी एवढं सांगतो, महावीर ढक्काचा पॅनल बीजेपीचा कमळाचा फुलाचा हे चारही सीट विजयी होणार आहे.
महावीर भैया, सांगा, तुमच्याकडे आज काय प्रतिसाद मिळतो तुम्हाला? एवढी गर्दी तुमच्या मागे आहे.
नमस्कार, मी मंगला नंदकिशोर गरदास, प्रभाग क्रमांक नऊ. आम नऊचे आम्ही सगळे उमेदवार आहोत आणि मला असं वाटतं की मी सांगायची काही गरजच नाहीये, तुम्हीच बघताय हे आम- त्यांचं प्रेम आहे आमच्यावरचं जे ते आमच्या सोबत येत आहेत आणि तुम्हीच बघू शकता आज किती गर्दी आहे आणि ही गर्दी आम्ही आमच्यावर ते प्रेम करतात म्हणून आणि प्रभागात आम्ही हे सगळे कामं त्यांचे केलेले आहेत आणि त्यांच्या हाकेला आम्ही उपस्थित असतो म्हणून ते आज आमच्या हाकेसाठी ते उपस्थित आहेत.
हा प्रतिसाद काय सांगतो? लाडक्या बहिणीचा प्रतिसाद आहे का काय प्रतिसाद?
नमस्कार, मी सौ संध्या संजय देठे. हा लाडक्या बहिणींचा प्रतिसाद तर मी म्हणेल आहेच, पण लाडक्या भावांचाही प्रतिसाद आहे. याचं कारण आहे आम्ही काही नवे चेहरे नाही आहेत आणि एका चढ एक असे हिरे या भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत. आणि केवळ आता आम्ही काही नवे उमेदवार नाही आहोत, गेल्या मागच्या चार चार पाच पाच टर्म पासून या प्रभागामध्ये काम करतो, म्हणून नागरिकांनाही हे उमेदवार कसे आहेत माहिती आहे आणि आम्हालाही प्रत्येक प्रभागातला नागरिक हा एक आमच्या परिवारातला सदस्य आहे, त्याच्यामुळे तेही आम-, आमच्यावर प्रेम करतात आणि आम्ही त्यांच्यावर प्रेम करतो. त्याच्यामुळे आम्हाला फार काही सांगायची गरज नाहीये. हा सगळा क्राऊड तुम्ही जो बघता आहे तो सगळं सांगेल आणि येणाऱ्या पंधरा तारखेला आपल्या सगळ्यांना स्पष्ट दिसेल की कमळाच्या फुलाच्या ज्या पेट्या आहेत आमच्या चारही जणांच्या, या अतिशय भरभरून, अ, लोकांचं प्रेम आम्हाला मिळणार आहे. एवढंच बोलते. परत एकदा माझ्या प्रभागातल्या नागरिकांना आवाहन करते की आपण चारही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यावं एवढीच विनंती करते. थांबते, धन्यवाद.
हॅलो हॅलो, हाँ, प्रेस हो गई. हाँ, आ रहा. हो हो, हाँ हाँ, बासित भाई निकल गए ना वहाँ से जब. हाँ, कितने बजे हो? चलो, हो हो.
दोनशे दोनशे रुपयाच्या वर देणार.